मग कल्लोळाचं पाणी कशाला ढवळीला, कल्लोळाचं पाणी कशाला ढवळीला, नागाच्या पिल्लाला तू का खवळीला, नागाच्या पिल्लाला तू का खवळीला. नागाच्या पिल्लाला तू का ग खवळीला. मुळीच नव्हतं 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 मुळीच नव्हतं कान्हा, मुळीच नव्हतं माझ्या मनात, मुळीच नव्हतं कान्हा, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात. महिला मंडळ गवळण आवडती का? आवडती ना? तुम्हाला गवळण म्हणलं तरी टाळ्या वाजू वाटत नाहीत, देवीचं गाणं म्हणलं तरी टाळ्या वाज. अगं वाजवा ना बाया, हो म्हणते त्या बरं का, एकीमेकीलाच म्हणते त्या, पण वाजवा. तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे कान्हा तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. चला. राधा म्हणते महिला मंडळ, तुझ्या न माझ्या भेटीसाठी सागर कुठे अडवला? कान्हा रे भेट दे ना मला. तुझ्यासाठी मोडील घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना, अरे कान्हा तुझ्यासाठी आले वना, अरे कान्हा तुझ्यासाठी आले वना.
कान्हा रे तुझ्यासाठी आली वना, देवा रे तुझ्यासाठी आली वना, कान्हा रे तुझ्यासाठी आली वना.
वा वा.
विजय पाटोळे, माझा काय पुढे चला.
तुझ्यासाठी करीला एकादशी, तुझ्यासाठी राहिलो उपवास.
तुझ्यासाठी राहील, तुझ्यासाठी राहील उपवासी,
तुझ्यासाठी करीला एकादशी, तुझ्यासाठी राहिलो उपवासी.
तुझ्यासाठी राहील उपवासी, तुझ्यासाठी राहील उपवासी.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, कान्हा तुझ्यासाठी.
कान्हा रे तुझ्यासाठी आली वना, देवा रे तुझ्यासाठी आली वना, कान्हा रे तुझ्यासाठी आली वना.
वा वा. शरण आले तुला गोविंदा.
शरणाले तुला गोविंदा, शरणाले तुला गोविंदा,
एक जनार्दनी विनवीती राधा, शरण आले तुला गोविंदा.
शरणाले तुला गोविंदा, शरणाले आले तुला गोविंदा.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना. तुझ्यासाठी तुझ्यासाठी राधा शिडी झाली, पडदा सारून म्हणते तुझ्यासाठी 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 आले वना. अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी आले वना देवा रे, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं नव्हतं नव्हतं, मुळीच नव्हतं कान्हा, मुळीच नव्हतं माझ्या मनात, मुळीच नव्हतं कान्हा, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वना. अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी आले वना. हा, आणि महिलांचं आवडतं गाणं आपल्या समोर एक सादर करते बघा. गाणं खूप सुंदर आहे महिला मंडळ. तुम्ही टाळ्या वाजवायला जरी कंटाळा केला असेल तरी मी तुमच्यासाठी, तुम्हाला खुश करण्यासाठी कंटाळा करणार नाही. खास तुमच्या आवडीचं गाणं या ठिकाणी मी सादर करणार आहे. ला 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 ला. रत्नासारखी जतन केली, बया बया रत्नासारखी जतन केली. अग चिमणी माझी उडून गेली चिमणी माझी उडून गेली, अग चिमणी माझी उडून गेली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली, अग चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, अग चिमणी माझी उडून गेली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
चला. महिला मंडळ, पोरीचं लग्न आहे, आई धडा धडा रडत आहे आणि म्हणत आहे, पोरगी काय म्हणते माहित आहे का? माझी आई रडते, माझी आई रडते ग, माझी आई रडते, माझी आई रडते पदराला धरून, माझी आई रडते पदराला धरून, माझी आई रडते पदराला धरून. आणि काय म्हणते पोरी हो? माझी हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून,
हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून.
वा वा. हो.
हो हो अय, अय, इकडे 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 ये. डान्स खूप छान केला. पुढे सरक अशी डान्स छान करते नाही का? पण तू कोणाला विचारलं इथं यायसाठी? लाजू नको. कोणाला विचारलं? मम्मीला विचारलं का? कारण कॅमेरा लाईव्ह चालू आहे आणि हा कार्यक्रम उद्या सकाळी युट्यूब वरती बघणार लोक, आणि तुझ्या घरनं मला फोन येणार, आमच्या पोरीचा डान्स टाकू नका. असं नाही झालं पाहिजे. हा नाचा. माझा बाप रडतो. आहा, कारण पोरीला मोकळा श्वास पाहिजे, मोकळा श्वास नाही का? जुना जमाना गेला, पोरी आता भेट नाही. पण माझं विचारायचं कर्तव्य आहे ते मी विचारलं. राग येऊ देऊ नका. पोरगी म्हणते माझा बाप रडतो मंडप धरून, माझा बाप रडतो मंडप धरून, माझं हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून,
हृदयामधलं काळीज चाललं सोडून, माझं हृदयामधलं काळीज चाललं सोडून.
हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज. तुम्ही दोघ जण पहिलं खाली व्हा, पळ पळ खाली. हा, कारण आम्हाला माहिती आहे अगोदर बारकी पुढे येतात, नंतर मोठे येतात. बारकऱ्याला चान्स दिला की मोठे बी घुसतात, म्हणून बारकीच नको. या ठिकाणी दहाच मिनिटाची विश्रांती आहे. महिला मंडळ गडबड करू नका, घोटाळा करू नका, इथून जाऊ नका. कार्यक्रम अजून भरपूर आहे. फक्त आपल्या सरपंच साहेबांनी कार्यकर्त्यांनी चहा दिलेला आहे. दहाच मिनिटाची विश्रांती चहासाठी आणि कार्यक्रमाला सुरुवात. तुम्ही जायचं असेल तरी लवकर परत या, कारण हा दिवस उद्या नाहीये. दहा.